गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील एर्रागडा येथील दोन नवजात बालक अंधश्रद्धेमुळे त्यांना प्राण गमवावे लागले आहे. ही खूप दुर्दैवी घटना आहे. यावेळी माननीय धर्मराव बाबा आत्राम मंत्री महोदय मृत्यू कुटुंबाला भेटून त्यांना सांत्वना करीत आर्थिक मदत केले. नमस्कार, जय सेवा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, ग्रामीण रूग्णालय अहेरी येथे एक अ, अशा प्रकारची घटना घडलेली आहे. नवजात बालक अ, राजारामजवळील अ, पत्ती गावात एक अंधश्रद्धेमुळे म- मरण पावला आहे. तर या ठिकाणी आहेत मंत्री महोदय आदरणीय धर्मबाबा. तर अ, हा अंधश्रद्धेचा जो प्रकार चालू आहे, तर याच्या संदर्भात अ, लोकांना अ, जनजागरण करण्याकरता या ठिकाणी बाबा आहेत. तर अ, ऐकूया बाबांकडून त्यांचं प्रतिक्रिया.
आपला येर्रागड्डा या गावाचे दोन मुलं, लहान मुलं, ते आज दुःखद त्यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे ते पहिलेच म्हणजे पुजाऱ्याकडे गेले होते हे लोक. येर्रागडा गावातील पुजाऱ्याकडे गेल्यानंतर पुजाऱ्यांनी आपलं काय त्यांनी काय करायचं होतं त्यांनी केलं. मग एकदम सिरियस झाल्यानंतर दवाखान्यामध्ये गेले. दवाखान्यामध्ये काहीतरी जाईपर्यंत ते मरण पावले. हे दुःखद घटना, फार मोठा दुःखद घटना झालेला आहे. येर्रागडा हा त्याला कनेक्ट आहे, डांबर रोड आहे. त्या गावाला गावामध्ये जाता येते. थोडा येण्यामध्ये थोडा त्यांना उशीर झाल्यामुळे दवाखाना पोहोचू शकले नाही आणि दोघांचं निधन झालं. हे दुर्भाग्य गोष्ट आहे. परंतु आता माझ्या इतकंच आपल्याला सगळ्यांना जनतेला या जिल्ह्यातील आदिवासी जिल्हा असल्यामुळे लोकांना फार मोठा अंधश्रद्धा असतो. पुजारी पेरमा ह्यांच्याकडे जातात आणि काहीतरी दवापाणी करत राहतात. ते ठीक आहे, तेथे आपला दवाखाना पहिले दवाखान्यामध्ये गेलं पाहिजे, हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. व्यवस्था आहे, ते व्यवस्थामध्ये येऊन आपण अंधश्रद्धा बाजूला ठेवलं पाहिजे. ते पुजारी वगैरेचा एक जुना काळ होता, ते काळ आता झा पूर्ण झालेला आहे. आता आपण नवीन युगामध्ये आहोत. प्रत्येक जाग्यामध्ये पी एच सी आहेत, प्रत्येक जागामध्ये डी एच आपला डॉक्टर्स आहेत आणि क्षेत्रामध्ये पी पी एच यू आहेत, तिथे डॉक्टर आहेत आणि ए एन एम सेंटर आहेत, तिथे नर्सेस आहेत. ताबडतोब आपल्याला प्राथमिक उपचार उपचार करता येते, त्याचा उप उपचार घेतला पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने मी जिल्हावासियांना मी करू इच्छितो. कारण की हा घटना म्हणजे दोन बिचारे दोन सख्खे भाऊ एकाच वेळी बिमार होते, ते दोघे दोघे मरण पावले. कशाकरता मरण पावले होतं पोस्टमार्टम होत आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये कळेल. परंतु आपला जबाबदारी आहे की आपण सगळे गावामध्ये राहणारे जे शिक्षित मुलं आहेत त्यांनी आता हे सगळं पुजारीचं काम पुजारीला ठेवलं पाहिजे. जे पूजा पूजा वगैरे पाठ चालत राहते, पुजारी करत राहते, परंतु दवा हा आणि दवा आपलं हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये आपण गेलं पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान सर्व जनतेला करतो.
तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की प्रथमोपचार पद- या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आरोग्य सेवा हे पुरवल्या जात आहे, तर प्रत्येकाने प्रथम आरोग्य सेवेलाच जायला पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आहेत अ, त्या गोष्टीकडं विशेष दुर्लक्ष करून आपली सेवा जे आरोग्य सेवक आहे यांच्याकडूनच आपले उपचार करावे असे या मंत्री महोदयांनी सांगितलं. धन्यवाद.